सणासुदीच्या दिवसात भेसळयुक्त पदार्थांपासून सावध राहण्याची गरज आहे. पुण्यात भेसळयुक्त तेल गोडाऊनवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही बाजारात अन्न पदार्थ खरेदी करत असाल तर काळजी घेण्याची आता गरज आहे.
खाद्यपदार्थ विकत घेताना सावधान. तेल, तूप, खव्यात भेसळ. भेसळ करणाऱ्या अनेक दुकानांवर कारवाई. या सणासुदीच्या दिवसात तुम्हा सगळ्यांची चिंता वाढवणारी ही बातमी आहे, कारण तुम्ही खरेदी करत असलेल्या तेल, तूप, खवा, मैद्यामध्ये भेसळ असण्याची शक्यता आहे. कारण पुण्यात अन्न व औषध प्रशासनानं कारवाई करत भेसळ करणारे अनेक तेलाचे गोडाऊन सील केलेत. पुणे विभागात आतापर्यंत 2 कोटींच्या वर तेलाच्या गोडाऊनवर कारवाई करण्यात आली आहे आणि त्यामुळं दिवाळीच्या सणात खाद्यपदार्थ खरेदी करताना सावधानी बाळगण्याची गरज आहे.
चिमणलाल गोविंदास ही फर्म आहे, खाद्यतेलाचे रिपॅकिंग करते. कायद्यातील तरतूद विचार करता प्रत्येक खाद्यतेलाचे उत्पादक, पॅकर, रिपॅकर यांनी स्वतःची in-house well equipped laboratory ठेवणे आवश्यक व बंधनकारक आहे, जेणेकरून ते जे काही खाद्यतेल पॅक रिपॅक करतील त्याच्या गुणवत्तेबद्दल खात्री होईल आणि ती सर्वस्वी जबाबदारी त्या उत्पादकावर टाकलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या जागेत स्वतःची अशी अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा ठेवलेलीच नाही.
अन्न व औषध प्रशासनानं केलेली कारवाई अन्यायकारक असल्याचा आरोप पुणे मर्चंट चेंबर्सनं केलाय आणि त्यामुळं कारवाई करताना तपासणी करण्याची गरज असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
अन्यायकारक कारवाई चालू आहे, ते चुकीचे आहे. दुकानातनं मालाचा सॅम्पल घ्या, तो लॅबोरेटरीला पाठवा आणि तिथून पाठवून आल्यानंतर तो फेल झाला असेल, पास झाला असेल, नापास झाला असेल, त्याच्यानंतर खटला भरायला पाहिजे. पण आधीच इन्स्पेक्टर लोक येतात, माल पाहतात आणि कुठल्याही का चेक न होता माल डायरेक्ट अटॅच करून टाकतात.
महिन्यात एखाद दुसरा 2 टँकर 3 टँकर जर असेल तर ते लॅब ठेवणं शक्य नाही आहे, ही एक गोष्ट. माल जेव्हा येतो कंपनीकडनं तेव्हा त्या मालाबरोबर तपासलेला सॅम्पल असतो. माल आल्यावर आम्ही लॅबोरेटरीतनं तो तपासून घेतो आणि मगच तो उतरवून घेऊन त्याचं पॅकिंग करतो. त्यामुळे लॅब ठेवणं शक्य नाही, म्हणजे प्रॅक्टिकली हे शक्य नाही आहे पॅकिंगच्या इथं, कारण उत्पादनाच्या ठिकाणी लॅब असते, त्याचा रिपोर्ट असतो, आल्यावर तो लॅब रिपोर्ट करून मगच माल खाली केला जातो, त्यामुळे कुठे प्रश्न राहत नाही तसं.
तेलाचं गोडाऊन नियमानुसारच सील केल्याचं अन्न व औषध प्रशासनाचं म्हणणं आहे आणि त्यामुळं सणासुदीच्या दिवसात होणारी भेसळ लक्षात घेऊन तुम्ही आम्ही सावधानी बाळगण्याची गरज आहे, एवढंच या निमित्तानं सांगणं. Chandrakant Phunde, News18 Lokmat, Pune.
याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आता आपल्यासोबत पुण्याहून जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, सणासुदीच्या काळामध्ये दरवर्षी आपण बघतो की अशा प्रकारची कारवाई होत असते, पण अशा प्रकारे सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ करणारं हे जे रॅकेट असतं ते मात्र दरवर्षी आपलं काम सुरू ठेवतं. यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ही कारवाई केली गेलेली आहे, ती पुरेशी आहे का?
विलास, आपल्याला माहिती आहे दरवर्षी दसरा दिवाळी आले का हे मावा असेल, जे खव्याचे जे पदार्थ आहेत आणि तेलाची भेसळ किंवा डालडा भेसळ आणि किंवा बेसन पीठ भेसळ, सगळे जे पीठ आहेत रवा वगैरे या संबंधी भेसळ करून हे माल विकला जातो, तांदूळ डाळ हे सगळं. तर त्यावर कारवाई करण्यासाठी मग हे प्रशासन जे आहे अन्न प्रशासन विभाग, हे आयुक्त, त्याचं आयुक्तालय पुण्यात आहे, ते मग आपले सीजनल कारवाई सुरू करतात.
हम्म हम्म
त्याच्यात अनेकदा आरोपही होतात भ्रष्टाचाराचे, त्यातनं मग तुम्ही आमचे कोण हप्ते काढण्यासाठी कारवाई करता असा व्यापाऱ्याकडनं आरोप होतो. आज पुण्यात जो वाद उत्पन्न झालेला आहे, बेसिकली चिमनलाल गुजराती हे जे व्यापारी आहेत तेलाचं रिपॅकिंग करून ते विकतात, खाद्यतेल जे आहे ते त्यांचं छोटंसं वर्कशॉप आहे तिथंच मार्केट यार्डमध्ये.
हा
तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ते जिथून माल घेतो तिथून त्या तेलाचं टेस्टिंग होतं, पण आमच्या इथं आम्ही रिपॅकिंग करतो. पण कायदा असं सांगतो आयुक्त अन्न प्रशासन विभागाच्या नियमानुसार की तुम्ही जिथं रिपॅकिंग करता तिथं पुन्हा एकदा त्याचं टेस्टिंग झालं पाहिजे लॅबमध्ये, तुमची इन हाऊस लॅब पाहिजे बेसिकली त्यासाठी.
हम्म हम्म हम्म
तर यांची ती इन हाऊस लॅब नव्हती, होती तरी ते ॲक्टिवेट कार्यान्वित नव्हती असं अन्न औषध प्रशासन विभागाचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी ती कारवाई केली आणि जवळपास 21 लाखाचा माल सील केला आणि गेल्याच वर्षी याच व्यापाऱ्यावरती 30 लाखाचा माल सील केल्याचा आरोप आहे, गुन्हा दाखल आहे. हे स्वतः अन्न प्रशासन विभागाचे सहायुक्त जे आहे सुरेश जाधव यांनी आपल्याला सांगितलं.
हम्म
त्यानंतर मग हे सगळे व्यापारी एकत्र आले दबाव टाकण्यासाठी. त्यांनी सांगितलं तुम्ही जर अशा पद्धतीने कारवाई केली तर आम्ही सरळ बंद करू, पण अन्न प्रशासन विभाग जे आहे ते ठाम राहिलेले आहे आपल्या कारवाईवरती. कायदा काय सांगतो की तुम्ही इन हाऊस जर रिपॅकिंग करत असेल तर तुम्हाला इन हाऊस लॅबोरेटरी पाहिजे तिथं, हे त्याचं ते खाद्यतेलाचं टेस्टिंग करण्यासाठी.
हम्म
त्यामुळं तुम्ही त्याला एक्सक्यूज घेऊ शकत नाही. आणि हे म्हणतात नाही आमचं छोटं वर्कशॉप आहे, छोटं युनिट आहे, आम्हाला ते परवडत नाही लॅब ठेवणं. मग याच्यातनं थोडक्यात
बर, लॅब ठेवली नाही हा गुन्हा आहे की या तेलामध्ये भेसळ केली गेली हे उघडकीस आलंय हा गुन्हा आहे?
तेलामध्ये भेसळ केली की नाही अजून उघडकीस यायचंय, त्याला वेळ लागतो. ते सगळे राज्याच्या लॅबोरेटरीतनं त्यातनं रिपोर्ट यायला, मग ते जर भेसळ असेल तर ते कारवाई जे सील केलेले ते सगळं माल जप्त होतो आणि गुन्हा दाखल होतो, पुढची सगळी कायद्याची प्रक्रिया सुरू होते.
मग गेल्या वर्षी जी कारवाई करण्यात आली होती ती भेसळयुक्त होतं तेल की काय, त्याचा रिपोर्ट काय आला?
अजून ते रिपोर्ट यायचे. हो, हो, गेल्या वर्षी जी भेसळयुक्त होती म्हणूनच अन्न औषध प्रशासन विभागानं गेल्या वर्षीच्या कारवाईवरून त्यांच्यावर गुन्हाही दाखल केला आहे. तशाच पद्धतीने यावर्षी ती कारवाई झाली. तर या वर्षीचे सगळे व्यापारी आहे जो चिमनलाल गुजराती यांचं म्हणणं आहे की तुम्ही अगोदर टेस्ट करा, रिपोर्ट येऊ द्या, नंतर आमच्यावर कारवाई करा. तुम्ही आम्ही आणलेला माल जो सीझनला आता आम्हाला विकायचा आहे, दसरा दिवाळी आहे, ते तुम्ही टेस्टिंग करण्याच्या आधी हा माल का सील करता, असं त्यांचा आरोप आहे. त्यातनं मग हे आरोप प्रत्यारोप झाले, तरी पण अन्न औषध प्रशासन विभाग आपल्या कारवाईवरती ठाम आहे. त्याच्यामुळे हा थोडा वाद निर्माण झालेला आहे व्यापारी आणि अन्न प्रशासन विभागामध्ये.
ठीक आहे.
हे झालं या कारवाईचं. आणि दुसरं आता या अन्न प्रशासन विभागाने हे जे माव्याचे पदार्थ आहेत, खाद्यपदार्थ, मलाई बर्फी हे सगळे, यांना केंद्रीय कायद्यानुसार टॅगिंग करणं कंपल्सरी केलं आहे. बेस्ट बिफोर यूज म्हणजे ज्याला आपण डेट म्हणतो, या तारखेपर्यंत वापरणं हे चांगले आहेत खायला, नाही तर ते खराब होतात. ते आता सगळ्या दुकानदारांनी लावलेलं आहे, पण त्यातही अनेक भेसळीचे प्रकार होत आहेत. त्यामुळं हे लोकांचं म्हणणं असं आहे, तुम्ही अशी सीझनल कारवाई करण्यापेक्षा कायमस्वरूपी जर यात सातत्य ठेवलं तर असे वाद निर्माण होणार नाही. त्यामुळे हे अन्न प्रशासन विभागाने फक्त दसरा दिवाळी आला किंवा सण आले की तोंड दाखवलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी कारवाई करणं हे कितपत योग्य आहे, तर कंटिन्युटी ठेवली पाहिजे या कारवाईमध्ये.
बर, निश्चितच. आणि याबद्दल खरं तर जर अशा प्रकारे कोणी भेसळ करत असेल आणि सामान्यांच्या जीवाशी खेळ करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. केवळ कारवाई, तोंडदेखली कारवाई केली जाऊ नये ही सुद्धा सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद चंद्रकांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. एक छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.